नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पिंपरी येथे श्री हनुमान उत्सवानिमित्त व विठोबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पिंपरी मैदानामध्ये दुसरा गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाने व बुलेटने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मग मित्रांनो, या पिंपरी मैदानात रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व बुलेट नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा व बुलेट दुसरा सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सर्जाला व बुलेटला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.